Hi friends, बघा पुन्हा एकदा काही नवीन english Sentences आपण तुमच्या english speaking practiceसाठी घेऊन आलेलो आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, पहिलं सेंटेन्स तुमच्यासमोर आहे. मी देवदूतांना पाहिले आणि त्यांच्याशी बोललो. I have seen angels and talked with them. मी देवदूतांना पाहिले आणि त्यांच्याशी बोललो. I have seen angels and talked with them. Tu phone केला नाहीस म्हणून मी निराश झालो. I was disappointed that you didn't call. Tu phone केला नाहीस म्हणून मी निराश झालो. I was disappointed that you didn't call. काश मला तुमच्याशी बोलण्यासाठी आणखी वेळ मिळाला असता. I wish I had more time to talk with you. काश मला तुमच्याशी बोलण्यासाठी आणखी वेळ मिळाला असता. I wish I had more time to talk with you. मी बाहेर जाण्यापेक्षा घरीच राहणे पसंत करेन. I would rather stay at home than go out. मी बाहेर जाण्यापेक्षा घरीच राहणे पसंत करेन. I would rather stay at home than go out. मी मंगळवारपर्यंत तुमच्याकडून ऐकण्याची अपेक्षा करतो. I will expect to hear from you by Tuesday. मी मंगळवारपर्यंत तुमच्याकडून ऐकण्याची अपेक्षा करतो. I will expect to hear from you by Tuesday. एक दोन दिवसांत उत्तर देईन. I will give you an answer in a day or two. एक दोन दिवसात उत्तर देईन. I will give you an answer in a day or two. माझे वडील गरीब आहेत याची मला लाज वाटत नाही. I am not ashamed of my father being poor. माझे वडील गरीब आहेत याची मला लाज वाटत नाही. I am not ashamed of my father being poor. मी त्याला कधीही भेटलो नाही पण मी त्याला ओळखतो. I have never met him but I recognize him. मी त्याला कधीही भेटलो नाही पण मी त्याला ओळखतो. I have never met him but I recognize him. Railway यायची वेळ झाली आहे. It's about time for the train to arrive. Railway यायची वेळ झाली आहे. It's about time for the train to arrive. अंधार पडतोय, तुझे घरी जाणे चांगले राहील. It's getting dark, you had better go home.
अंधार पडतोय, तुझे घरी जाणे चांगले राहील. It's getting dark. You had better go home. सरळ गावातून जात रहा. Keep going straight through the village. सरळ गावातून जात रहा. Keep going straight through the village. आई आणि मी प्रत्येक बाबतीत वेगळे आहोत. Mother and I are different in every way. आई आणि मी प्रत्येक बाबतीत वेगळे आहोत. Mother and I are different in every way. त्याचा अर्थ कोणालाच सांगता आला नाही. Nobody could tell what he meant by that. त्याचा अर्थ कोणालाच सांगता आला नाही. Nobody could tell what he meant by that. आपण का आणि कसे विचारता तेव्हा विज्ञान सुरू होते. Science begins when you ask why and how. आपण का आणि कसे विचारता तेव्हा विज्ञान सुरू होते. Science begins when you ask why and how. तिला पहिल्या पतीपासून मुलगी झाली. She had a daughter by her first husband. तिला पहिल्या पतीपासून मुलगी झाली. She had a daughter by her first husband. तिला टी व्हीवर टेनिसचे सामने पाहायला आवडतात. She loves watching tennis matches on T V. तिला टी व्हीवर टेनिसचे सामने पाहायला आवडतात. She loves watching tennis matches on T V. तिला पुढील महिन्यात नोकरी सोडावी लागेल. She may have to quit her job next month. तिला पुढील महिन्यात नोकरी सोडावी लागेल. She may have to quit her job next month. अशी गोष्ट सर्वत्र सापडत नाही. Such a thing can not be found everywhere. अशी गोष्ट सर्वत्र सापडत नाही. Such a thing can not be found everywhere. सर्दी झाल्यावर हे औषध घ्या. Take this medicine when you have a cold. सर्दी झाल्यावर हे औषध घ्या. Take this medicine when you have a cold. तुम्ही कशासाठी उत्सुक आहात ते मला सांगा. Tell me what you are looking forward to. तुम्ही कशासाठी उत्सुक आहात ते मला सांगा. Tell me what you are looking forward to. नवीन पुलाला रेनबो ब्रिज असे नाव देण्यात आले. The new bridge was named Rainbow Bridge. नवीन पुलाला रेनबो ब्रिज असे नाव देण्यात आले. The new bridge was named Rainbow Bridge. Police अधिकाऱ्याने चोरट्याला अटक केली. The police officer arrested the burglar. Police अधिकाऱ्याने चोरट्याला अटक केली. The police officer arrested the burglar. बराच वेळ खोली रिकामी आहे. The room has been empty for a long time. बराच वेळ खोली रिकामी आहे. The room has been empty for a long time.
संग्रहालयात जिवंत प्राणी नाहीत. There are no live animals in the museum. संग्रहालयात जिवंत प्राणी नाहीत. There are no live animals in the museum. बिघडलेल्या मुलांचं समाधान नाही केलं जाऊ शकत. There is no satisfying spoiled children. बिघडलेल्या मुलांचं समाधान नाही केलं जाऊ शकत. There is no satisfying spoiled children. इथे आजूबाजूला मोठा तलाव होता. There used to be a big pond around here. येथे आजूबाजूला मोठा तलाव होता. There used to be a big pond around here. आम्हाला काहीतरी बोलायचे आहे. There's something we need to talk about. आम्हाला काहीतरी बोलायचे आहे. There's something we need to talk about.